मण्याच्या चड्ड्या धुणाऱ्याचे लय बेकार हाल. आणि मी गाडी घेतल्यापासून दोन चार जणांनी जीव दिला. जरा जीव देणाऱ्याचे नावं पण सांग ना मग. तुला सविस्तर माहिती आणि तुलाही खरेची काढलेली आहेस ना पैदाईस, तर जरा नावं सांग. आता मग पुन्हा मी विचार केला, म्हणलं टायटल असं आहे म्हटल्यानंतर मी गाडी घेतल्यानंतर एक व्हिडिओ टाकला होता, बरोबर ही माझ्याविषयी बोललेली असणार आहे आणि तिच्याकडून वैचारिक बोलण्याचा विषयच नाही, कारण गटारात जन्मलेलं किंवा गटारातल्या किड्याकडून अपेक्षाच काय असती, गटारच शेवटी वासच. मग मी ती व्हिडिओ बघायले तर त्यावेळेस तिनं व्हिडिओमध्ये काय म्हणलेली आहे लक्ष देऊ नका. व्हिडिओमध्ये काय म्हणती की मण्याच्या चड्ड्या धुण्यापेक्षा, इतके वर्ष मण्याच्या चड्ड्या धुला तरी काही उपयोग झाला नाही, मण्याच्या चड्ड्या धुण्यापेक्षा चड्ड्या धुण्यापासून बाहेर पडा, मण्याच्या चड्ड्या धुवू नका, तुम्हाला त्याच्यातून काही मिळणार नाही, तुला त्याच्यातून काही मिळणार नाही मण्याच्या चड्ड्या धुवून. <laughs> हसायली मी कसं हसायची गोष्ट म्हणजे आमच्या गावाकडं जर एखादी शेजारीन आपल्यावर टीका करायली किंवा आपल्या पाठीमागून जर घरानं करायली तर आपण काय म्हणतो की माझं धुणं धुवून पिती ती. आता तुम्हीच सांगा, मनोजदादा जरांगे पाटलांच्या चड्ड्या कुणी धुल्या हो? मग 2.5-3 वर्ष झालं मनोजदादा जरांगे पाटलांच्या हिनं चड्ड्या धुवून धुवून तर कमवलंय. आम्ही त्यांचं कौतुक केलं, त्यांचं धुणं धुवून पिलो नाहीत. 2.5-3 वर्ष झालंय धुणं धुवून पिण्याचं काम हिनं केलंय, म्हणजे हिनं स्वतःचं उदाहरण दुसऱ्याला देईली. हिनं जी म्हणली ना मण्याच्या चड्ड्या धुणारी, तर मनोजदादा जरांगे पाटलांची चड्ड्या धुणारी ही आहे, नेहमी नेहमी टीका करणारी. ना आमच्या गावाकडं सरळच म्हणतात बरं का, आमच्या नाही सगळीकडेच म्हणतात की माझ्या मागून माझं धुणं धुवून पिती, माझं धुणं धुवून कशाला प्यायचं. मग मनोजदादा जरांगे पाटलांचं धुणं धुवून हिनं पिली आणि स्वतःचं उदाहरण ही दुसऱ्याला सांगायली. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखीन एक बोलली की मण्याच्या चड्ड्या धुवून काही भेटणार नाही, बाहेर पडा. आणि जी नवऱ्याची नाही झाली ती समाजाची किंवा बाकीच्यांची काय होईल, असं हिनं म्हणली बरं का, जी नवऱ्याची नाही झाली ती. आणि नवरा बाहेर गेल्यानंतर शेजाऱ्याला घरात घेऊन झोपली. तर जरा त्या शेजाऱ्याचं बी नाव सांग ना, कोणत्या शेजाऱ्याला. तुला जर एका बापानं तुझ्या आईपाशी जर तुझा बापच गेला होता ना तुझ्या वेळेला, तर कोणत्या शेजाऱ्याला कोणती बाई घरात घेऊन झोपती ना, तुझ्या बापानं तुझ्या वेळेला पैदा केला असेल ना, तर जरा नाव सांग की तू कोणत्या बाईविषयी बोललीस, जरा नाव घेऊन बोल की. असं काय धुणं धुवून पितीस तू लोकांचं, नाव घेऊन सांग. आणि झंपर म्हणणं म्हणजे ती काही टीका करणं नाही, झंपर म्हणजे गावठी भाषा आहे झंपर, आता ब्लाऊज वगैरे म्हणायलेत. आणि मग तर तिनं काय म्हणती की जी नवऱ्याची झाली नाही ती. सगळे बाई स्वतःचे उदाहरणं कसे देवे राव.
मी नाही त्यातली न कडी लावा आतली. मला काय वाटतंय, नवऱ्याचं कोण झालं का नाही का, जरा त्या बिल्डर साहेबांना विचारावं की कुणी कुणाशी लग्न केलतं, लग्न करून काही दिवस त्या बिल्डरची आईसुद्धा सुनसून म्हणून ओरडत होती, पुन्हा कुणाला सोडलं, आमदाराला कशा प्रकारे फसवलं, त्याच्यावर बलात्काराची केस लावली, हे जरा सगळं ना जनतेला सविस्तर सांगावं म्हणते मी. चाललेतच माझे विचार, कारण पुरावेसहित असलेच माणसानं बोललेलं बी चांगलंच असतंय, गप्प बसून चालतच नाही. आणि जी नवऱ्याची झाली नाही ती, आता मी नवऱ्याची कशी काय झाले नाही? मी तर नवऱ्याचा संसार करते, मी माझ्या नवऱ्यापाशी राहते, नवऱ्याचा त्रास सहन करते, प्रेम सहन करते, सगळंच सहन करते. पण हिनं स्वतःचं उदाहरण आम्हाला देती. आता ही स्वतः नवऱ्याची झाली नाही आणि हिनं आम्हाला म्हणती की जी नवऱ्याची झाली, <laughs> अवघड आहे का नाही? हिनं नवऱ्याची झाली नाही आणि शेजाऱ्याला घेऊन झोपण्याचा प्रश्न. आमची जिरवायला आमचा नवरा आहे, त्यामुळंच शेजाऱ्याला नवरा, कारण नवऱ्यानं रात्री जिरवले सकाळी शेजाऱ्याला घ्यायची गरजच नाही. नवरा रात्रभर आमच्या जवळ असतो बरं का, त्यामुळे शेजाऱ्याला घ्यायचा प्रश्नच येत नाही. पण बिल्डर शिल्डर आमदार खासदार शेजारी घ्यायची गरज कुणाला माहिती आहे का? शेजाऱ्याला घेऊन झोपायची, बिल्डरला घेऊन झोपायची, म्हणून तर लोकांनी बुडावर लाथ देऊन गावातून सुद्धा बाहेर काढलेलं आहे. या काय जनतेला वेगळं सांगायची गरज नाही, कारण मी तर हिच्या कुटुंबावर बोलले नव्हते, नवऱ्यावर बोलले नव्हते, कुणावरच विषयच नव्हता. फक्त गाडी घेण्याचा वैचारिक वाद होता, जी की जरांगे पाटलांवर हिनं आरोप करत होती ना, त्यामुळं, आणि त्याला फक्त मी प्रत्युत्तर दिलं होतं. पण हिनं काय म्हणली की नवरा बाहेर गेला किंवा नवरा कंपनीत गेला की शेजाऱ्याला घेऊन झोपायचं, हिनं जी बोलली. तर बाई आम्हाला जिरवायला आमचे नवरे घरात आहेत, ती बाहेर जाऊ देत नाहीतर कंपनीत. रात्री जिरल्यानंतर दिवसा सकाळी घ्यायची गरज नाही, पण खरी गरज तुला आहे, कारण तुझ्याकडं ना रात्री जिरवायला आहे ना दिवसा जिरवायला. म्हणून ना नगरसेवक, आमदार, बिल्डर, गवारे, काकडे, लिंबोळे, <laughs> गाजरे, भाजीचे नावं घेते, ही सगळे तुला लागतात लग्न करण्यासाठी, आम्हाला नाही बरं का. कारण आमचा नवरा खंबीर आहे आणि आम्ही लग्न झालं तसं आम्ही आमच्या नवऱ्याशी एकनिष्ठ आहेत. आणि तुझी म्हणली होती ना जी नवऱ्याची झाली नाही, तर ही विचार कर, हे उदाहरण कुणाला चांगलं शोभतं, आम्हाला का तुला नवऱ्याचं व्हायचं किंवा नाही व्हायचं? आम्ही नवरा बायको रोज भांडणं खेळू देत, वाद खेळू देत, तंटे होत, कारण घर म्हणलं भांडे आले, भांड्याला भांडं लागणार. पण आम्ही अनेक बी नवरेपशीच आहोत बरं का.
पण नवऱ्याला सोडून देऊन, नवऱ्यानं बुडावर लात मारून घेऊन ही सगळं करणं ना, ही मग आमच्या आईवडिलांचे संस्कार नाहीत. आमच्या आईवडिलांच्या संस्कारात कुटुंब एकत्रित ठेवायचे आहेत, नवरेपशी राहायचे आहेत. आणि ही माझ्या जाऊबाईनं चांगलं सांगितलेलं आहे सविस्तर माहिती. त्यामुळं ना मला काही वेगळं सांगायची गरज लागत नाही. त्यामुळं जी तू उदाहरणं दिले ना, ती तू स्वतःचे उदाहरणं दिलीस की जी नवऱ्याची झाली नाही. दुसऱ्याला नवऱ्याची झाली नाही म्हणण्यापेक्षा जरा स्वतःला विचार ना की तू किती तुझ्या नवऱ्याची झाली. आजकाल जगात तो आश्चर्याची गोष्ट आहे हो, लेकरं बाळ होईस तर नवरा लागतोय, चांगला दिसतोय सगळं, पण लेकरं बाळ झालं कीच मग नवरा कसा दुश्मन बनतोय काय माहिती. बायका नवऱ्याच्या होतच नाही तर मग काही जणी बरं का, लेकरं बाळ झालेस मग नवरा लय वाईट, काही जणी म्हणते बरं का, उगाच मनाला लावून नका घेऊ उगाचच. आणि त्याच बायका पुन्हा उदाहरणं देतात की जी नवऱ्याची झाली नाही ती, आणि नवरा कंपनीत गेलेस दुसरा शेजारच्याला घेऊन झोपती, म्हणूनच नवऱ्यानं मग बुडावर लात देऊन बाहेर काढलेलं दिसतं. नवरा कुठं तरी बाहेर गेला असल, घेतलं शेजाऱ्याला आणि ही झोपली, पकडली नवऱ्यानं आणि काढली घराच्या बाहेर. तसं आणि आमच्या नवऱ्यानं नाही बाबा, आता आम्हाला सुना नातू सगळं यायचा टाइम झाला तरी आम्ही नवऱ्यापाशीच हाव. आणि कसं काय नवऱ्याचं झालं नाही म्हणतात. जी नवऱ्याची झाली नाही कुणाला म्हणतात? जी बाई नवऱ्यापाशी नाही राहिली ना तिला म्हणतात जी नवऱ्याची झाली नाही ती बाकीच्याची काय होईल. आणि हिनं उदाहरण कुणाचं देती मग आता हिलाच माहिती, हिनं स्वतःचे उदाहरणं कसं काय सांग, स्वतःची इज्जत स्वतः कशी काढून घ्यावी. आणि तू पण बाई जम्पर शिव, क्लास कर, कोर्स कर, आम्हाला जम्पर शिवायची गरज नाही. फक्त एक आश्चर्य वाटायलंय की जम्पराच्या हजार हजार रेट जरांगे पाटील उपोषणाला बसलेवरच चालू झाले का काय? जरांगे पाटलांवर मराठा समाजावर भुंकतानाच रेट पण वाढले, त्याच्या आधी हवडाली रेट नव्हते जम्पराचे. पाटलांवर भुंकायलेसच मग सगळं जमा व्हायला लागलं. आणि मग त्यावेळेस कुणाचं तुंतुण नाही, मग तू कुणाची तुंतुनी होती पाटलांवर भुंकणारी? आणि पाटलांच्या चड्ड्या धुवून धुवून तू लय कमवलंय बरं का, पण आम्हाला आनंद वाटायलाय की पाटलाच्या चड्ड्या धुवून तू कमाई केलीस. कारण मी आणि परत एकदा सांगते की गावाकडं जर कोण असं निंदा करायला ना, तू जशी पाटलाची निंदा करत होतीस तसं जर कोण निंदा करायला तर सरळ म्हणून निघतात की आमचं धुणं धुवून पेली, माझं कशाला धुणं धुवून पिती. तसं तू पाटलांच्या ना चड्ड्या धुवून तू पिलेली आहेस, आम्हाला गरज नाही. आम्ही पाटलांच्या कार्याचं कामाचं कौतुक करतो. आणि तू स्वतः सांगितलं होतं की जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत ना ते मी सिद्ध करते आणि पुरावे देते. एकही पुरावा सिद्ध करू शकली नाही, पण तू काय केलं ही मात्र समाजाच्या समोर आलं. आणि राहिला प्रश्न शेजाऱ्याला घेऊन झोपायचा, तर त्याची गरज तुलाही जास्त, कारण धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. तुझी आग इजत नाही ना, कारण आग विझवण्यासाठी नवरा जवळ असावा लागतो.
आणि तू त्या नवऱ्याची झालेली नाहीस. तू बोललेले शब्दाचं उत्तर देते बरं का, त्यामुळं. आणि तू त्या नवरीची झालेली नाहीस, त्यामुळं मग तुला त्या शेजाऱ्याला घेऊन झोपावं लागायलं. मग शेजाऱ्याचं कुणाचं उठतं, कुणाला शुगर आहे, कुणाला बीपी आहे, हे दुसऱ्या बायकांना तुला मेसेज पाठवावे लागायले की त्याला बीपी शुगर आहे, छाताडावर पडून राहतो, त्याचं उठत नाही. हे तुला करावं लागतं, आम्हाला गरज नाही इतरांची बघायची. कारण आमच्या नाकाने इसनी आयता नवरेनं घातलेल्या, तसं तू बिन इसनीची मोकार म्हैस आहेस. कसं असतं, एखादं जनावर जरी असलं ना, त्या जनावराला मालक धनी असला तर ते जनावर बंधनात राहतं. तसं तुला मालक धनी कुणी नाही ना, त्यामुळं तू बंधनातली नाहीस. आणि शेजाऱ्याला घेऊन झोपायची गरज तुला आहे, आम्हाला नाही. आम्हाला नवरा आहे की तेवढ्यासाठी, पण तुला तो नाही ना. मग काय करायचं तो नाही तर? मग कमवायचं कुठून? तर शेजाऱ्याला घेऊन झोपून. त्यामुळं जरा स्वतःच्या दुसऱ्याला उदाहरणं द्यायचे बंद कर. कारण मी गाडी घेतलेला विषयसुद्धा फक्त वैचारिक वादातूनच बोललेली होती. तू डायरेक्ट कुटुंबापर्यंत, तू माझ्या कुटुंबापर्यंत गेल्यानंतर आता मला एक कळत नाही, नवरा तर एवढा वाईट होता, सगळं होतं, मग लेकरं कसे झाले असतील हो? आम्ही जर असं बोलायला लागलो तर किती मिरच्या लागतील हो? त्यामुळं ना आमचे तोंड बंद असतील ना तेवढे बंद ठेवलेले चांगलेच आहेत बरं का. नाहीतर मी सगळंच मग उघडकीस आणायला आणि बाहेर काढायला वेळ पण नाही लागू देत. त्यामुळं ना नवऱ्याची झाली नाही ही तुझ्या तोंडात शब्द शोभत नाहीत, किंवा शेजाऱ्याला घेऊन झोपती ही शब्द तुझ्या तोंडात शोभत नाहीत. कारण जे गुण तू उधळलेस ते गुण दुसऱ्याला कशाला अंगावर ढकलती ग बाई? आम्ही कधी कुठं झोपायला तरी नको म्हणले? हां, आम्ही म्हणलो का? आमच्याकडं पुरावे असून सुद्धा आम्ही गप्पच आहेत की. हां, कुणाबरोबर मी लग्न केलं, काय केलं, हे केलं, हे सगळे पुरावे आमच्याकडं आहेत, तरी पण गप्प आहेत. आणि तो आम्हाला सांगती हां की नवरा कंपनीत गेला की शेजाऱ्याला घेऊन झोपायचं. गरज नाही बाई तिची आम्हाला. त्याची गरज तुला आहे जास्त, आणि ते तू करतीस बरं का, म्हणून तुला ते सुचतं नेहमी. हां, आणि हे उदाहरण बी तुला शोभतं की तू नवऱ्याची नाही झाली. त्यामुळं जरा बोलताना विचार करून, माझ्याशी तर बोलताना.